एक लक्षात घ्या, प्रत्येक समाजाला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे. जसं मराठा समाजाला आहे, तसं ओबीसी समाजाला आहे, तसं धनगर समाजाला आहे. पण शेवटी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा समाज समाजामध्ये जेव्हा अधिकार मागतो, आरक्षण मागतो, आपल्यासाठी सवलती मागतो, त्याचबरोबर हिंदूंमध्ये फाटाफूट होते ह्याही बद्दल आपण विचार करायला पाहिजे. आणि ह्याचा फायदा लोकसभेमध्ये या जिहादी मुसलमानांना मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. त्यांनी एक गट्टा मतदान टाकलं आणि दुसऱ्या बाजूला आपण हिंदू हिंदूंमध्ये भांडत बसलेलो आहे. ह्याच्या कुठेतरी विचार ह्या क्षणात तरी झालं पाहिजे. कारण का आमचं सरकार मराठा समाजाबरोबर पण आहे, ओबीसी समाजाबरोबर, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम शेवटी आमचं महायुतीचंच सरकार करणार आहे. ज्यांनी एवढी वर्ष मराठा समाजाला जुळवत ठेवलं, ओबीसी समाजाला खेळत, ते लोक कधीच देणार नाही. तर जो न्याय महायुतीच्या सरकारने गेल्या अडीच वर्षात दिलेला आहे ते कुठलंच सरकार देणार नाही. पण कधीतरी आपण हिंदू म्हणून हा विचार करणार आहोत का नाही? मुसलमान समाजामध्ये पण असंख्य जाती आहेत, पसमंदा जात आहे, त्यांच्या अन्य व्यापारी जात आहे, शेतकरी जात आहे, पण त्या ती जात कधी आरक्षण मागायला येतात का? मुसलमान धर्म म्हणून जात मागायला येत आहे. म्हणून हा विचार कुठेतरी हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपल्याला पुढची अडचणी येणार नाही, ह्याबद्दल विचार करायला पाहिजे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.